तुम्हाला माहिती आहे का, आपल्या दैनंदिन जीवनातील काही साध्या सवयी बदलल्या तर आपण तेरापेक्षा जास्त प्रकारच्या कॅन्सरपासून स्वतःचा आणि कुटुंबाचा बचाव नक्की करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आहेत, वेगवेगळ्या अवयवांचे कॅन्सर आहेत. कोणता कॅन्सर लवकर बरा होतो, कोणता कॅन्सर लवकर वाढतो, कोणाला रेडिओथेरपी लागते, कोणाला फक्त ऑपरेशनने बरं होतं. नमस्कार मित्रांनो, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि समाजामध्ये खूप चिंतेचा विषय ठरत चालला आहे तो बघणार आहोत.
सध्या समाजात कॅन्सरचे रुग्ण खूप वेगाने वाढत आहेत.
तुम्हाला माहिती आहे का, आपल्या दैनंदिन जीवनातील काही साध्या सवयी बदलल्या तर आपण तेरापेक्षा जास्त प्रकारच्या कॅन्सरपासून स्वतःचा आणि कुटुंबाचा बचाव नक्की करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच पाच शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध सवयी सांगणार आहे, ज्या पुरातन काळापासून चालत आलेल्या आहेत, पण आपल्याला त्याचं विस्मरण झालेलं आहे आणि आता संशोधनाने ते परत पुढे आणलेलं आहे. आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस चालणं. तसं तर रोज वॉक करायलाच पाहिजे, रोज मॉर्निंग वॉक करायलाच पाहिजे. आठवड्यातून किमान पाच दिवस जेवणानंतर तीस मिनटं चालणं. संशोधन सांगतं की मध्यम गतीने चालल्यानं शरीरातील इन्सुलिन संतुलित राहतं, पचन सुधारतं आणि शरीरातील दाह कमी होतो. यामुळे स्तनाचा कॅन्सर, आतड्यांचा कॅन्सर आणि फुफ्फुसांच्या कॅन्सरचा धोका लक्षणीय प्रमाणात कमी होतो.
आयुर्वेदात यालाच शतपावली असं म्हटलेलं आहे.
म्हणजे जेवणानंतर शंभर पावलं चालणं हे आपले पूर्वज करत आलेले आहेत, पण आपण विसर विसरलो होतो. म्हणून संशोधनाने आपल्याला परत सांगितले आहे की तुम्ही रोज चाललं पाहिजे, मॉर्निंग वॉक करा, शतपावलीसुद्धा करा. आरोग्यासाठी खूप चांगलं आहे आणि कॅन्सरला दूर ठेवण्यासाठी. त्यानंतर दुसरी सवय आहे रात्रीचं जेवणाची. रात्रीचं जेवण झोपण्याच्या किमान दोन तास आधी करा. उशिरा जर जेवलात तर झोपेची गुणवत्ता कमी होते आणि झोप बिघडली की शरीराची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि कॅन्सर पेशींना वाढण्यासाठी पोषक वातावरण मिळतं. लक्षात ठेवा, लवकर जेवण, चांगली झोप, चांगली झोप, मजबूत रोगप्रतिकारक शक्ती. म्हणून लवकर जेवणं, झोपेच्या दोन ते तीन तासाआधी जेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि हलकं जेवायचं, खूप जड जेवायचं नाही. तिसरी महत्त्वाची सवय, रोज दोन लिटर पाणी प्या. ढोबळ मानाने सांगते, वीस किलो मागे एक लिटर पाणी. तुमचं वजन साठ किलो असेल तर तुम्हाला तीन लिटर पाणी पिलं पाहिजे. पाणी काय करतं? शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याचं काम करतं. यामुळे विशेषतः मूत्राशयाच्या कॅन्सरचा धोका कमी होतो. आयुर्वेद म्हणतो पाणी हे शरीराचं नैसर्गिक शुद्धीकरण करणारं औषध आहे. पण लक्षात ठेवा, एकदम जास्त पाणी न पिता थोडं थोडं आणि वेळेवर पाणी प्या. चौथी महत्त्वाची सवय आहे, रोज एक सफरचंद खा.
दररोज एक सफरचंद जर तुम्ही खाल्लं तर काय होईल? त्या सफरचंदामध्ये असलेले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत, फ्लेवोनाइड्स आहेत, त्यामुळे शरीरातील कॅन्सर निर्माण करणाऱ्या पेशींना रोखण्यास मदत करत होते. आणि संशोधनानुसार सफरचंद खाल्ल्यानं फुफ्फुस, आतडे आणि स्तनांच्या कर कॅन्सरचा धोकासुद्धा कमी होतो. आपण इंग्रजीमध्ये एक म्हण ऐकलेली आहे, an apple a day keeps the doctor away. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, मग ती सवय आपण अंगीकारायला पाहिजे आता. त्यानंतर आठवड्यातून एकदा उपवास. बघा, आपल्या आजी आई किती उपवास करतात. आजोबा, आपल्या घरात एकादशीची सवय आहे, शिवरात्र करण्याची सवय आहे. उपवासामुळे काय होतं? शरीरातील खराब पेशी नष्ट होतात, नवीन निरोगी पेशी तयार होतात आणि या प्रक्रियेला विज्ञानात काय म्हणतात? ॲटोफॅगी. यामुळे कॅन्सर पेशींची वाढ थांबण्यास मदत होते. आणि आपण आपले पूर्वज जे उपवास करत होते त्यांना नक्कीच शास्त्रीय कारण माहिती असणार, पण त्याला धार्मिक तत्वाची जोड दिल्यामुळे ते लोक सगळेजण हे उपवास करत होते. कोणी एकादशीचा उपवास, कोणी साप्ताहिक सोमवारचा उपवास, शनिवारचा उपवास. पण तेव्हा आजकाल आज आपण जो उपवास करतो त्यासारखे उपवास नव्हते. म्हणजे आज फक्त खाण्याचीच रेलचेल आहे. त्या काळात अगदी उपवास म्हणजे लंघन कसं होईल याकडेच बघितल्या जायचं. तसा लंघन होईल असा उपवास करायला पाहिजे. म्हणजे साबुदाणा नको, तळलेलं नको, चिप्स नको, फक्त कोमट पाणी पिणं, फळं खाणं, अशा पद्धतीने जर तो उपवास केला तर तो उपवास लाभदायी ठरतो. लक्षात घ्या, कॅन्सर हा केवळ एक आजार नाही, तर ती संपूर्ण कुटुंबाची परीक्षा असते. ज्या घरामध्ये कॅन्सरचा रुग्ण आहे त्या घराची स्थिती कशी आहे बघा. वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आहेत, वेगवेगळ्या अवयवांचे कॅन्सर आहेत. कोणता कॅन्सर लवकर बरा होतो, कोणता कॅन्सर लवकर वाढतो, कोणाला रेडिओथेरपी लागते, कोणाला फक्त ऑपरेशनने बरं होतं. वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आहेत, वेगवेगळ्या अवयवांचे कॅन्सर आहेत. कोणता कॅन्सर लवकर बरा होतो, कोणता कॅन्सर लवकर वाढतो, कोणाला रेडिओथेरपी लागते, कोणाला फक्त ऑपरेशनने बरं होतं, कोणाला केमोथेरपी लागते, कोणाला दर दोन चार वर्षांनी केमो घ्याव्या लागत आहेत. तर ही खरंच खूप काळजीची गोष्ट आहे. आपल्याला जर वाटत असेल कॅन्सर हा आपल्यापर्यंत येऊन पोचू नये तर आपण ह्या साध्या सोप्या सवयी नक्कीच आपल्याला लावून घेतल्या पाहिजेत. साध्या सोप्या सवयी आपले पूर्वज ते करत होते, पण आपल्याला आता त्याची सवय लावून घेणं गरजेचे आहे. आज तर आजच आपण आपल्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे जर बदल केले तर तर आपण आपल्या पुढच्या पिढीला एक निरोगी भविष्य देऊ शकू. गर्भसंस्कार असो, योग असो आणि दैनंदिन आहार असो, सर्व गोष्टींचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे शरीर, मन आणि संस्कार यांचा समतोल ठेवणं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक शेअर कुणाचं आयुष्य वाचवू शकतो. धन्यवाद.